आमदार केसरी व सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतराव भोसले यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त साळशिरंबे येथे बैलगाडा शर्यत मोठ्या उत्साहात संपन्न झाली. ओपन बैलगाडा शर्यत पंकज पाटील, जिल्हा उपाध्यक्ष, भाजपा सोशल मीडिया यांच्या वतीने साळशिरंबे येथे आयोजित करण्यात आली होती. या बैलगाडा शर्यतीसाठी सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील बैलगाडा मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैलगाडा शर्यतीसाठी बैलगाडा मालकांनी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती दर्शवल्याबद्दल पंकज पाटील यांनी सर्वांचे आभार मानले.
साळशिरंबे तालुका कराड येथे आदरणीय आमचे नेते आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या कराड दक्षिणमधील दैदिप्यमान विजयाबद्दल आज या ठिकाणी आमदार केसरी म्हणून बैलगाड्या शर्यत या ठिकाणी ओपनचं मैदान पार पडत आहे. त्याचबरोबर स्वर्गीय जयवंतरावजी भोसले आप्पासाहेब यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त या मैदानाचं आयोजन आमच्या मित्रपरिवाराने डॉक्टर अतुल भोसले बाबा यांची युवा प्रतिष्ठान साळशिरंबे यांच्या वतीने करण्यात आलं आणि आज खऱ्या अर्थानं या मैदानासाठी चार पाच जिल्ह्यातून गाड्या, चांगल्या चांगल्या बैलजोड्या या ठिकाणी आल्या. त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो, कारण साळशिरंबे गावामध्ये पहिल्यापासूनच आम्ही अतुल भोसले बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी मैदान घेत असतो आणि हे मैदान रितसर आणि शासकीय नियमानुसार पार पाडत असतो. त्यामुळे सर्व गाडी मालकांना हे माहीत असून त्यामुळे आज गाड्या या ठिकाणी भरपूर या ठिकाणी जमल्या आणि हा कार्यक्रम अशा पद्धतीनं छान असा उपक्रम साजरा इतर करत असतो. त्याबद्दल सर्वांचं मी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.